चालतो तेव्हा आपण आपला वेग कमी करतो, आपोआप आपला वेग कमी होतो, आपण गडबड करत नाही, आपला पाय सटकण्याची किंवा गडबडीत पाय घसरण्याची भीतीच राहत नाही किंवा होतच नाही ही गोष्ट. तर ही मुख्य गोष्ट यामध्ये होते. आणि जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मी हा सेशन घेतला तर त्याच्यामध्ये एक मॅम होत्या, त्यांनी हा अभ्यास केल्यानंतर त्यांनी लगेच सांगितलं 4 दिवसांनी की जेव्हा त्या राहायच्या फोर्थ फ्लोअरला, मग त्यांना सारखं खाली उतरायला वर चढायला लागायचं दिवसातनं, भाजीवाला आला, मुलांना सोडा, मुलांना आणा. तर प्रत्येक वेळी जेव्हा त्या खाली वर चढायच्या तेव्हा त्यांना दम लागायचा किंवा इच्छाच व्हायची नाही. मग कधी कधी त्या म्हणायच्या तुझं तू ये वर, मी काही खाली येत नाही, किंवा आपल्याला वॉकिंगला जायचं असेल तर जायची इच्छा व्हायची नाही. तर ह्या गोष्टी व्हायच्या. पण जेव्हापासून त्यांनी शतपावली सुरू केली तेव्हापासून त्या हे म्हणाल्या की माझं मलाच म्हणजे लक्षात येत नाही की मी इतकं सहजपणे कसं काय उतरू शकते, मला दम लागत नाही आणि कितीही वेळा मला इच्छा झाली खाली जायची तरीही मी जाते. म्हणजे असं मला मनात बिलकुल येत नाही की जाऊ दे आता नको जायला, आता वॉकिंग राहिलं जाऊ दे, वॉकिंगला कशाला जायचं, आता तसंही आपण 3-4 वेळेस खालीवर केलंच आहे, जाऊन आलोच आहे, असं नाही होत. मी प्रत्येक वेळेस खाली उतरते तेव्हा thank you म्हणते, वर चढताना thank you म्हणते, तर आपोआप माझा जो श्वासाचा जो वेग असतो तो कमी असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला दम पण लागत नाही. तर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे ह्या शतपावलीची. एक तर निगेटिव्ह विचार येत नाहीत आणि तुम्ही जेव्हाही कधीही कुठंही जेव्हा कधी तुम्हाला जिना चढायची वेळ येते, पायऱ्या चढायची वेळ येते, त्यावेळेस compulsory thank you thank you thank you हे म्हणायचंच. जादूची शतपावली तिथं वापरायचीच. आपण तसंही जेवणानंतर आपण म्हणतोच ना, नॉर्मली पण म्हणतात ना, शतपावलं टाकली पाहिजेत, 100 पावलं टाकली पाहिजे जेवणानंतर, ते त्या पद्धतीनेच हे शतपावली आहे. पण ही शतपावली या पद्धतीने आहे की आपल्याला प्रत्येक पावलागणिक thank you म्हणायचं आहे. तर ते thank you म्हणण्यामागं आपली मनस्थिती छान ठेवणं हाच त्याच्यामागचा हेतू आहे. तर आपण इथं बघितलं की आईन्स्टाईन याबद्दल रोज thank you म्हणायचे.
रोज 100 वेळा ते thank you म्हणायचे त्या व्यक्तींबद्दल की ज्या व्यक्तींनी त्यांना मदत केली, ते आत्ता जिवंत असतील किंवा नसतील तरीही आपण म्हणतो ना की आपल्याला माहीत आहे की आपल्या पूर्वजांनाचा आशीर्वाद आहेत आपल्यासोबत, म्हणून आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होतंय. तर म्हणजे आज त्या पूर्वजांना आणि आज त्या आपल्या आयुष्यातील जे पूर्वज आहेत, जे मृत व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल आज thank you म्हणायचं आहे. का त्यांच्याबद्दल thank you म्हणायचं? कारण ह्या पूर्ण लेसनमध्ये म्हणजे पूर्ण 28 दिवसांच्या या अभ्यासामध्ये प्रत्येक गोष्टीबद्दल आपण thank you म्हणणं होतं आपलं, पण ह्या गोष्टीबद्दल राहतं. तर या गोष्टीला मी या लेसनमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. या लेसनसाठी मी त्यांना इन्क्लूड केलं. आणि इथं आपल्याला आपल्या आयुष्यातील ज्यांनी आपल्या आयुष्यात फरक दिला, आपल्याला काहीतरी दिलं, पण ते आज आपल्या आयुष्यात नाही आहेत. कारण जी व्यक्ती आपल्यासमोर नाही आहे त्यांना thank you म्हणायचा प्रश्नच येत नाही. कारण आपल्याला एक माहीत आहे की आपल्याला कोणी काहीतरी दिलं, कोणी आपल्यासाठी काय केलं की thank you म्हणायचं. मग जी व्यक्तीच आपल्या आयुष्यात नाही आहे तिला thank you म्हणणार कसं तुम्ही? तर आजच्या या अभ्यासामध्ये आपल्याला जे आपल्या आयुष्यात नाही आहेत त्या व्यक्तींबद्दल आज thank you म्हणायचं आहे, कारण त्यांचे आशीर्वादही आपल्याला तितकेच इम्पॉर्टंट आहे. कारण वास्तूमध्ये म्हणतात, पण तो भाग वेगळा आहे, पण हा भाग वेगळा आहे. पण जेव्हा आता क्रिकेटर खेळतात किंवा कोणीही खेळतं तर ते त्यांची सेंचुरी झाली, 50 झाले, हाफ सेंचुरी झाली की ते काय करतात, बॅट अशी करतात आणि वर बघतात. काय करतात ते वर बघून? तर जे काही मी केलं त्याच्यात तुझा आशीर्वाद आहे, मग तो तुम्ही त्याचा देव म्हणा, तुमचे पूर्वज येतात त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये युनिवर्स येतं, त्याच्यामध्ये ब्रह्मांड येतं, त्याच्यामध्ये ती शक्ती येते, जी शक्ती आहे आपल्यावरती, जी आपल्याला नेहमी आशीर्वाद देते. तर त्या शक्तीला, त्या युनिवर्सला आपण thank you म्हणतोय. तर जे व्यक्ती आज आपल्या आयुष्यात नाही आहेत त्या व्यक्तींना आज आपण thank you म्हणायचं आहे. ते आपण वरदानमध्ये लिहिणार आहोत. तर जादूची शतपावली ही कृती खूप इम्पॉर्टंट आहे. खूप सोपी आहे, साधी आहे, पण तितकीच इफेक्टिव्ह आहे. कारण तुम्ही जेव्हा कधीही कुठे जाता त्यावेळेस जी काही निगेटिव्हिटी येईल तुमच्या मनामध्ये ती घालवण्याचं काम ही कृती करते.
तुम्ही जर तुम्हाला ही शतपावली जर करायची असेल तर जनरली तुमच्या अंगणामध्ये एक अंतर असेल, इथंपासून इथंपर्यंत तुमची 100 पावलं होत असतील, तर ते परत तुम्हाला 100 पावलं मोजायचं गरज नाही. तुम्हाला फक्त आभारी आहे हे म्हणणं इम्पॉर्टंट आहे. तर त्या अंतरापर्यंत तुम्हाला कंटिन्यूस आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. मग ते आभारी आहे 100 वेळा होईल, ठीक आहे, 90 वेळा होईल, जवळपास तरी होईल त्याच्या. तर इथं आपल्याला दिवसागणित 100 वेळेस आभारी आहे हे आलंच पाहिजे. ठीक आहे, आता ज्यांनी मॅजिक केलेलं आहे त्यांना माहीत आहे, तर त्यांना येतं ते. आता जेव्हा पहिल्यांदा जे करतात तेव्हा त्यांना येत नाही, ते 100 वेळा मॅजिक येत नाही. तर मला तर इतकी सवय झाली की 100 वेळेस जेव्हा मी 5 वेळची नमाज पढते मी तेव्हा 100 वेळेस thank you म्हणते. जेव्हा हा सेशन घेते त्याच्या आधी मी 100 वेळा thank you म्हणते. बाहेर कुठं गेलं तरी आपण thank you म्हणतोच, घरात असेल तरी thank you म्हणतोच. म्हणजे आरामात 100 गुणिले 10 इतकं माझं आभारी आहे होतं. तुमचं किती होतं हे आजपासून काउंट करायचं. कमीत कमी 100 झालं पाहिजे, जास्तीत जास्त 100च्या वर आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही स्वतः ठरवायचं की आज मी 100 वेळा आभारी म्हणणार म्हणजे म्हणणार आहे, आणि ते जाणीवपूर्वक. पहिल्यांदा लक्ष देऊन जाणीवपूर्वक आपल्याला आभारी आहे हे शब्द उच्चारायचे आहे. एकदा का सवय लागली तुम्हाला की मग ते आपोआप होतं. मग ते 100च्या कितीतरी जास्त पटी होईल. तर 100ची 10 जास्त पण म्हणजे 100चे 10 पट करायचं आहे तुम्हाला. तोपर्यंत तुमचा आभारी आहे हा शब्द दिवसागणित झाला पाहिजे, दिवसातून झाला पाहिजे. 100चे 10 पट दिवसातून झाला पाहिजे. आणि तेव्हा तुम्हाला ते मॅजिक आपोआपच सहज व्हायला लागतात. प्रत्येक गोष्टी सहज व्हायला लागतात तुम्हाला. मग त्याच्यासाठी तुम्हाला जाणून बुजून, एफर्टनी, चिडचिड करून, राग करून गोष्टी करायची गरज नाही. ज्या काही गोष्टी होतात त्या सहज आरामात होतात आणि तेच आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करायचं आहे. कारण आपलं आयुष्य ॲज अ माणूस म्हणून आपल्याला मिळालेलं आहे. तर हे आयुष्य जितकं आनंदाने जगता येईल तितकं आनंदाने जगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला कळतं सगळं की ठीक आहे, राग केल्याने काही होणार नाही, चिडचिड केल्याने काही होणार नाही.
पण तरी आपल्यातनं होते ते. पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह व्यक्त कराल, आनंद व्यक्त कराल, तर चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होतात हेही तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे हातात तुमच्याच चॉईस आहे की तुम्ही काय करायचं. तर आजपासून 100 वेळा आभारी आहे हा शब्द म्हणणं झालंच पाहिजे, म्हणणं झालंच पाहिजे आणि त्याचा पुढं तो वाढवण्याचा प्रयत्न करायचा. ओके, ठीक आहे. कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता. तर आजच्या लेसनची कृती आणि अभ्यास मी व्हॉट्सॲपवर पाठवेन. बाकी जे आपल्याला वरदान लिहायचे आहे तेही मी पाठवेन. तर आपल्याला जितकं जास्त मॅजिकला सोबत ठेवता येईल तितकं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण कृतज्ञता ही कधीही अति होत नाही, हे इथं फिक्स करायचं. तुम्ही म्हणाल 100 वेळा तर thank you म्हणायचं आहे, मग 100पेक्षा वर काय म्हणण्याची गरज आहे? किंवा आपण रोज वरदान 10 वेळेस लिहितो, ठीक आहे, 10 वेळेस thank you म्हणणं झालं ना, मग जास्त कशाला म्हणायचं नाही. जितकं जास्त तुम्ही म्हणाल तितकी जास्त तुमच्या आयुष्यामध्ये जादू आहे आणि ती सहज आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला खूप फोर्सनी करायला काही गरज लागत नाही, तर ती सहज होत जाते. तर आपण आता जे 10 वरदान लिहितोय त्याच्यावरती 100 वेळेस thank you म्हणायचं आहे आणि रोज आपलं काउंटिंग किती वाढतंय याकडे लक्ष द्यायचं. प्रत्येक गोष्टीबद्दल आपण किती वेळेस thank you म्हणतोय, तर त्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला thank you म्हणायचं आहे. ओके, चला तर मग हा लेसन इथं थांबूया आपण, कारण हा छोटा लेसन होता पण इम्पॉर्टंट होता, तर तो तुम्ही तुमच्या आयुष्यात करा. चला तर मग ज्यांना काही विचारायचं असेल तर विचारा. उद्याचा 20वा दिवस आहे, हृदयस्थ जादू सुप्रिया पाटील मॅम घेतील उद्या. तर आजचं रेकॉर्डिंग मी याच्यावर पण केलं आहे, पण आता मी बघते की मला पाठवायचं कसं येतं ते.
Recording stopped.
ठीक आहे, कारण मला नेक्स्ट मंथमध्ये, कारण मी आता एक मिनिट.